भरपूर लेयर्स असणाऱ्या या पुडाच्या करंज्या, यालाच खाजाच्या करंज्या असंही म्हणतात. या करंज्या कशा करायच्या, भरपूर लेयर्स येण्यासाठी काय करावं आणि मैदा न वापरता या करंज्या कशा करायच्या, चला तर बघूयात. नमस्कार मंडळी, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. पुडाच्या करंज्या कशा करायच्या यासाठी हे प्रमाण सांगते. इथे आपण 1 ग्लास इथे आपण बारीक रवा घेतलेला आहे, त्यामध्ये 1 डाव हे अशा पद्धतीने तेल घातलेलं आहे. साधं शेंगदाणा तेल यामध्ये घातलेलं आहे, गरम करायची गरज नाही. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालत यामध्ये आपण हा बारीक रवा भिजवून घेतोय. अगदी थोड्या पाण्यामध्ये आपण हा रवा भिजवून घेणार आहोत. यामध्ये मैदा अजिबात घेतलेला नाही, फक्त रवा यामध्ये आपण या करंज्या करतोय. हे पीठ घट्ट अशा पद्धतीने भिजवायचं आहे. कमीत कमी पाण्यामध्ये आपण हे पहा, इथे आपण बघू शकतो एका ग्लासमध्ये शिवाय पाणी शिल्लक राहिले. आता इथे आपण बघतोय हा साटा, 3 चमचे कॉर्नफ्लोअर आणि त्यामध्ये तेल जसं लागेल तसं 1 चमचा 1.5 चमचा असं हे घालून साटा तयार केला. इथे आपण त्याच ग्लासनी अर्धा ग्लास आपण हा भाजलेला रवा घेतला आहे. हा आधीच ऑलरेडी भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये भाजलेलं खोबरं हे त्यामध्ये घातलेलं आहे. यामध्ये जायफळ हे खिसून थोडंसं घातलेलं आहे. तसंच त्यामध्ये आपण पिठी साखर ही देखील अर्धा ग्लास, सगळे अर्धा अर्धा ग्लास आपण हे घेतलेलं आहे या सारणासाठी. ते पिठी साखरही अर्धा ग्लास त्यामध्ये आपण ही घातली. अशा पद्धतीने अर्धा ग्लास रवा, अर्धा ग्लास आपण खोबरं आणि अर्धा ग्लास पिठी साखर असं प्रमाण घेऊन आपण त्याचं सारण तयार केलं. हे सारणासाठी सगळं आधीच खोबरं आणि रवा तुपामध्ये भाजून घेतला होता. भिजवलेल्या पिठाचे 2 अशा पद्धतीने गोळे केले. त्यातला एक गोळा घेऊन तो मिक्सरमध्ये बारीक बारीक त्याचे तुकडे करून हे घ्यायचे. जसं पापडाचं पीठ कुटून घेतलं जायचं तसं हे पाट्यावरती पूर्वी हे पीठ कुटून घेतलं जायचं, पण आता आपण मिक्सरमधनंच हे करतोय. यामुळे अशा पद्धतीने सॉफ्ट त्याचं हे तयार होतं. आपण इथे बघतोय अशा पद्धतीने मिक्सरमधनं काढून ते आपण इथे घेणार आहोत आणि मगच त्याच्या लाट्या करणार आहोत. हे दोन्ही जेवढे गोळे आहेत बनवलेले ते दोन्ही आपण मिक्सरमधनं काढूनच मगच त्याच्या करंज्यांसाठी आपण ते वापरणार आहोत. यानंतर आपण सारण आपलं तयार झालं, साटा तयार आहे आणि आपलं इथे अशा पद्धतीने हे गोळे तयार आहेत. आता त्यातला एक गोळा आपण इथे घेणार, तो लाटून त्याची पूर्ण पोळी घ्यायची करून आता त्याला हा साटा, कॉर्नफ्लोअर आणि तेल हे लावलेला साटा इथे त्याला लावायचा. हा अगदी व्यवस्थित जेवढा व्यवस्थित सगळीकडे पसरवून लावता येईल तेवढ्याच लेयर्स आणि तेवढेच खुसखुशीत अशा करंज्या तयार होतात. म्हणून आपण सगळ्या संपूर्ण त्याच्या बॉर्डरलासुद्धा आपण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे हा साटा. इथे आपण बघतोय कॉर्नफ्लोअर आणि तेल हे मिक्स करून यामध्ये घेतलंय. तुम्ही याच्याऐवजी आरारूटसुद्धा घेऊ शकता. आरारूट आणि तेल अशा पद्धतीने याला लावलं तरीही चालतं. यानंतर ही पोळी अशा पद्धतीने दुमडून घ्यायची आणि त्याचा रोल तयार करायचा. हा रोल घट्ट जेवढा तयार होईल तेवढा चांगला. इथे हळूहळू आपण एकसारख्या अशा लाट्या सारख्या कट केल्यामुळे करंज्याही एकसारख्या होतात. आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे यासारखे छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. या लाट्या तुम्ही बघू शकता, अतिशय सॉफ्ट अशा पेढ्यासारख्या आणि आतमध्ये भरपूर लेयर्स असणाऱ्या अशा आपल्याला दिसत आहेत. आणि अशाच पद्धतीने आपण दुसराही गोळा, जो दोन गोळ्यांमधला दुसरा गोळा आहे तो देखील आपण अशाच पद्धतीने लाटून घेऊन त्याची पोळी लाटून त्यावरती कॉर्नफ्लोअर लावून त्याचंही आपण अशा पद्धतीने लाट्या तयार केल्या आहेत. आता हे आपण बघतो इथे की या रोल बनवताना हा घट्ट तयार करायचा आहे हा रोल आणि त्यानंतरच त्याच्या लाट्या अशा पद्धतीने काढायच्या आहेत. इथे आपण या सगळ्या लाट्या एकदाच आधी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्यामध्ये आपण कोणताही मैदा घातलेला नाही आणि रव्याचं प्रमाणसुद्धा ग्लास रवा आणि एक डाव तेल एवढंच आपण घेऊन त्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण ते भिजवलं.
आता आपण या सगळ्या लाट्या एकत्र करून त्यावरती एका फडक्याने त्या व्यवस्थित झाकायच्या आहेत, ज्यामुळे त्या वाळणार नाहीत. आता त्यातली एक लाटी आपण इथे घेतली. लाटी लाटताना चौकोनी आकारामध्ये लाटायची आहे. इथे तुम्ही बघू शकता या लाटीचा आकार चौकोनी तयार झालेला आहे आणि अगदी ट्रान्सपरंट अशी ही लाटी तयार झालेली आहे. या लाटीमध्ये सारण भरताना आपण लाटीच्या संपूर्ण चौकोनी आकारावरती आपण पाण्याने करंजी चिकटवणार आहोत. इथे आपण बघू शकतोय ही लाटी, यामध्ये थोडंसं पाणी घेतलंय एका वाटीमध्ये आणि ते पाणी अशा पद्धतीने चौकोनी बाजूनी बॉर्डरला लावायचं आहे. यामध्ये आपण सारण इथे घेतलंय, ते सारण आपण त्यामध्ये भरतोय. आता हे सारण बाहेर यायला नको यासाठी आपण कोणती काळजी घ्यायची आहे ते आता आपण बघतोय. अशा पद्धतीने हातावर ही लाटी घेऊन याच्या कडा सुरुवातीला सगळ्या दाबून घ्यायच्या आहेत, ज्यामुळे सारण बाहेर येणार नाही आणि आपण पाणी लावल्यामुळे ते लगेचच चिकटतं, त्यामुळे सारण आणखीनच व्यवस्थित आतमध्ये राहतं. काही जण पाण्याच्या ऐवजी दूधही करंजी चिकटवण्यासाठी वापरतात. करंजीमध्ये सारण भरण्याची ही पद्धत आपण परत एकदा बघूयात. इथे आपण बघतोय हातावरती आपण ही लाटी अशा पद्धतीने धरायची आहे. त्याचे बॉर्डर हे आपण पाण्याने बाजूने पाणी लावलेलं आहे आणि त्यामध्ये आपण सारण भरून हे अशा पद्धतीने त्याची बॉर्डर सगळ्या बंद केलेल्या आहेत, ज्यामुळे सारण अतिशय छान आपलं भरलं गेलं. अशा पद्धतीने सगळ्या करंज्या आपण सारण घालून भरून घेतल्या. तळण्यासाठी गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची आहे. मंद गॅसवरतीच या करंज्या तळायच्या असतात. इथे आपण बघतोय त्याचे लेयर्स हे अशा पद्धतीने मंद गॅसवरती आपोआप फुलून येतात, म्हणून गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे. इथे आपण हळूहळू एक एक करंज्या या तळून घेतोय. इथे आपण बघू शकतो की हे लेयर्स अतिशय सुंदर इथे आपल्याला दिसत आहेत. या पुडाच्या करंज्या बनवण्यासाठी काही टिप्स. पहिली टीप अशी आहे की या करंज्यांसाठी जो रवा वापरतो तो रवा बारीक, अगदी झिरो असलेला रवा घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट, हे भिजवताना पाणी कमीत कमी पाण्यामध्ये घट्ट अशा पद्धतीने हे भिजवायचं आहे पीठ. तिसरी टीप म्हणजे हे भिजवल्यानंतर आपण जेव्हा तळतो त्यावेळेला अगदी बारीक गॅसवरती या करंज्या तळायच्या आहेत आणि डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण माहिती देत आहे. व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक नक्की करा. धन्यवाद.